वाला तिकीट तीस रुपये. चला, तीस रुपये तिकीट, तीस रुपये. चला लवकर.
हाय नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय अ, डहाणू येथे आई माऊलीच्या दर्शनासाठी आणि अ, पहिल्यांदा मी आलोय ह्या यात्रेत सहभागी होतोय, कारण अ, जी धमाल आहे मस्ती आपण पाहता आजूबाजूला जो परिसर आहे आणि ह्या सगळ्या एन्जॉयमेंटमध्ये आपण देखील एन्जॉय करतोय आणि प्रयत्न करूया की हा व्लॉग आज चांगले चांगला व्हावा आणि खूप एन्जॉय व्हावी ह्या व्लॉगमध्ये. तर चला आपण अ, सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. बनवूया आपल्या चॅनलवर.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
एक नंबर.
तर मित्र हो, आपण जे पाहत आहात समोर ते आहे श्री महालक्ष्मी माता मंदिर डहाणू. आणि अ, डहाणू येथील स्थित असलेलं मंदिर अ, फक्त डहाणू पुरता आणि पालघर पुरताच नाही तर पूर्ण महाराष्ट्र राज्यातून इथे येणारे भाविक असतात आणि दरवर्षी मला इथे येताना नवीन नवीन अनुभव येत असतात. जसा भाव तसा देव आणि जशी दृष्टी तशी सृष्टी. जसा आपला चष्मा असतो तसं आपल्याला पुढील चित्र दिसत असतं आणि कोणी नावं ठेवतील परंतु अ, जशी भक्ती आहे तसा देव आपल्याला मिळतो. आपण ज्या तऱ्हेने आपली भक्ती साकार करू तसं तसं आपण देवाच्या जवळ जातो आणि जवळ गेल्यानंतर असे अनुभव देखील येत असतात. आणि अशा अ, ह्या नाविन्यपूर्ण भक्तीला माझा नेहमीच नमस्कार असतो. कारण आईमाऊली आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाही. मूळ मंदिर तर अ, डोंगरावरती आहे, परंतु मी कधी गेलो नाही आजपर्यंत तरी. आणि इथे दर्शन घेतल्यानंतरही देखील आई माऊलीने माझी झोली कधीच रिकामी ठेवली नाही, असा अनुभव मला स्वतःला वैयक्तिक आलेला आहे. आई माता नेहमीच भक्तांच्या हाकेला धावून येतेच आणि त्याचं प्रात्यक्षिक आपण अनेक जणांच्या मुखातून ऐकलं असेल. इथलं जे देवाचं अस्तित्व आहे ते नक्कीच प्रत्येकाला अनुभवायला येतं. आपण दर्शन घेतल्यानंतर जातो यात्रेचा आस्वाद घेण्यासाठी, कारण ही यात्रा ही जत्रा अनेक लोकांना आकर्षित करत असते. आम्ही देखील त्याच आकर्षणापोटी आज या यात्रेचा आनंद घेण्यासाठी पोहोचलो आहोत. जागोजागी लागलेली ही छोटी मोठी दुकानं, स्टॉल आणि खाऊ गल्ली देखील इथे अगदी आपण आवर्जून पाहावी. आम्ही देखील त्याच खाऊ गल्लीच्या दिशेने जातोय. तत्पूर्वी आम्हाला दिसले हे पालघरचे स्पेशल ताडगोले. आम्ही त्याचा आस्वाद घेऊ, परंतु जातोय पुढे. आणि ही लहानपणीची एक अजून आठवण आपल्याला देऊन जाते, कारण अनेक खेळणे आपल्याला लहानपणी आकर्षण करत होती आणि आजकाल मोबाईलच्या युगात आपण त्यांना दुर्लक्ष झालेलं आहे कुठेतरी मुलांचं. आपण जसं खाऊ गल्लीत प्रवेश करतोय, आपल्याला दिसतात मोठे मोठे मासे, कारण ही मच्छी समुद्र किनारा लाभलेला आहे पालघर जिल्ह्याला, तालुक्याला आणि इथे एक वाळवण बंदर देखील बनत आहे. गावकऱ्यांचा, स्थानिकाचा ह्याला विरोध असला तरी प्रशासन मात्र हात धुवून त्याला सज्ज करत तयार करते. कोणाचं खरं कोणाचं खोटं आणि चांगलं वाईट काय आपण जास्त राजकारण बोलू शकत नाही, परंतु नक्कीच स्थानिकांनी समजून घ्यावं की आता नाही, आपण वेळेचं भान ठेवलं नाही आणि आता मात्र ही मच्छी, हा सुका मेवा आणि हे मावरं आपल्याला अशाच व्हिडिओमध्ये फक्त पाहायला मिळेल. कारण एक आपल्या जवळील आपण बंदरच फक्त गमावलं नाही, एक मच्छीमारांचं आपण एक अस्तित्व गमावल्यासारखं झालेलं आहे. आज बंदर तर होईल, मोठी जहाजं लागतील, मोठे मालवाहू कंटेनर तिथे लागतील. वाढवण बंदर ज्याला आपण म्हणतो, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभरात त्याची एक मोठं स्थान त्याला दिलं जातंय. परंतु ह्या मच्छीमारांचं काय, ज्याच्यावर याची उपजीविका चालत होती, अनेक पिढ्या वाढल्या घडल्या त्या ह्या समुद्रामुळे, आणि आता मात्र ते नामशेष झालंच जमा आहे. ह्या खूप सारा शोध घेतल्यानंतर आम्हाला एक दुकान आवडलं आणि हे दुकान ग्रामस्थांचं होतं, गावकऱ्याचं होतं, म्हणून आम्हाला अतिशय जास्त आनंद झाला. परंतु आम्ही चवीमध्ये रिस्क घेऊ शकत नाही, कारण इथे आम्हाला चांगलं बनवून मिळेल याची खात्री नाही, कारण रिस्क कोण घेते. मित्रांचं असं म्हणत होतं की रिस्क घेऊ शकत नाही, त्या ताई अतिशय चविष्ट बनवू शकतील, परंतु आम्हाला चव माहीत नाही, म्हणून आम्ही स्वतः बनवण्याचा निर्णय घेतला. आम्ही विघ्नेशला सांगितलं की तू बनव भाई, घरी आम्ही तुझ्या हातचं खातो आणि ते आम्हाला आवडतं, म्हणून आम्ही इथे देखील तुझ्याच हातचं जर खायला मिळालं तर या यात्रेचा आनंद जो आहे तो द्विगुणित होईल. म्हणून आम्ही पुन्हा एकदा आमचा जसा घरगुती सगळ्यांचा मसाला असतो, एक स्पेशल मसाला, तसा आमचा घरगुती कुक आहे आमच्या सगळ्यांच्या आवडीचे विघ्नेश भोईर, आम्ही इथे देखील त्यांना संधी दिली. आणि या यात्रेचं अजून एक खासियत सांगेन की आई माऊली जशी आई आहे तशी ती सगळ्यांना संधी देते, तिला सगळे लेकरं समान आहेत. आणि इथे अनेक अशी लोकं होती जे तिला मानायला तयार नाही, अनेक जाती धर्मात विभागली गेलेली लोकं आहेत, अशा लोकांनी देखील स्टॉल लावलेले होते. आणि आई माऊली बघा कोणाला कमी करत नाही, त्यांची देखील आई इथे पोटं भरत होती. तर छान वाटलं. आणि जसं आम्ही खाऊन झाल्यानंतर यात्रेत प्रवेश केला, यात्रेचा आनंद घ्यायला सुरुवात केली. तर हे यात्रेत असणारे भले मोठे पाळणे आमचं लक्ष वेधून तर घेत होती, परंतु वाटेत येणारी जर दुकान होती ते देखील आम्हाला खेचत होती, ओढवत होती. आणि आम्ही प्रत्येक दुकानात शिरून काही ना काही घेण्याचा प्रयत्न करत होतो, कारण आताच्या ऑनलाईनच्या जमान्यात कोण हे डोअर टू डोअर शॉपिंग करत नाही, परंतु आत्ताच्या जमान्यात जर आपण यात्रेत जातोय तर नक्कीच छोट्या मोठ्या काही ना काही गोष्टी घ्याव्या, कारण अनेक लोक जे आहेत ते गरजू लोक असतात, फक्त त्यांचं उपजीविका ही यात्रेवर अवलंबून असते. हे पाळणे बघा वर्षातून कधी खोलत असतील तर फक्त हे यात्रेत, त्याचा पुरेपूर आपण आनंद घ्यावा. एन्जॉय होईल, थोडंफार कमी झालं तरी चालेल, परंतु यांना त्यांचा मोबदला नक्कीच व्हावा. ह्यांना देखील यात्रा जी आहे, जो महोत्सव जो आहे हा ह्यांना देखील आनंदी जावा, ह्यासाठी आपण प्रत्येक दुकानातून काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी नक्कीच खरेदी करायला हव्या. ही भली मोठी जहाज, ही शिप टायटॅनिक आपण पाहतात कशी वाऱ्यावर डुलत आहे आणि वाऱ्यावर डुलत असताना आमचं लक्ष अजून देखील अजून पाळण्यावर जातंय. आणि मौत का कुवा आम्ही अनुभवला ह्या यात्रेत, तुम्हाला सांगेन जर आलात तर नक्कीच जा मौत का कुवामध्ये, छान होता, खास रायडिंग, अगदी स्पेशल रायडिंग पाहायला मिळाली इथे. आणि हे मोठे मोठे पाळणे खरंच मला तरी लक्ष वेधून घेतात, परंतु अजून तुम्हाला मी ह्या यात्रेचं आकर्षण सांगेन. एक शेवटी तुमच्यासाठी एक छोटासा मेसेज आहे जो माझ्या मनाला खटकला, मी तुमच्यासाठी राखून ठेवला ह्या छोट्याशा ब्लॉगमध्ये एक माझ्याकडून छोटासा मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय, तो तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा व्हिडिओ. या यात्रेचा व्हिडिओचा आनंद घेत असताना एक छोटासा पिन टोचण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. आणि यात्रेचा आनंद घेत असताना आम्ही अनेक इथलं एक स्पेशल सांगेन मित्रांनो की बोर तुम्ही इथलं कधी खाल्यात का, चाखल्यात का? आणि हे चविष्ट बोर असतात या यात्रेमध्ये, एक माझं आकर्षण आहे. मी पहिल्यांदा जरी आलो असलो या यात्रेत तरी इथली बोरं मी मागवतो, माझ्यासाठी कोण ना कोण घेऊन येतच. आणि ह्या एक चिमुकलीचा आनंद म्हणाल तर आमच्यापेक्षा देखील डबल टेबल होता, कारण हा पाळणा बिना तिकीट पाळणा, बापरे, हा प्रत्येकाने अनुभवला असेल आणि ते आपल्याला भले आठवत नाहीत, परंतु ह्या चिमुकलीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिले असेल तर आठवा की आपल्याला देखील आपले पालक अशाच प्रकारची खांद्यावर बसून त्यांनी राईड आपल्याला दिली असेल, फिरवलं असेल. आणि प्रत्येक गोष्टी छोट्या मोठ्या या ज्या आपल्याला आकर्षण आकर्षण करत घेत असतात. या मोबाईल कव्हरवाल्याने देखील आज एक माहोल बनवला होता, तो देखील उल्लेखनीय होता मी म्हणेन. आणि त्यानंतर ह्या पाळणा व्यतिरिक्त, ह्या मोठ्या मोठ्या पाळण्या व्यतिरिक्त जसं भुंगा एक कीटक जसा फुलपाखरू जसं फुलांवर धावून जातं, आकर्षित होतं, तसं आम्हाला देखील लांबवरून आम्ही हे सगळं माहोल पाहिला आणि इथे धावून आलो. विकत घेऊ की नाही ते माहिती नाही, परंतु पाहायला खूप छान वाटलं. आणि ही आर्टिफिशियल झाडं आहेत आणि फुलं आहेत, परंतु प्रत्यक्षात प्रत्यक्षात खरी खुरी फुलांसारखा आम्हाला आनंद देत होता. सुगंध मात्र येत नव्हता, परंतु हे जर आपल्या दारात असलं आणि माझ्या घरात जर लागलं तर खूप शोभा येईल असं वाटलं आणि म्हणून आम्ही ते पाहायला गेलो, आनंद घेतला. खूप छान एन्जॉय केली आम्ही यात्रा. परंतु एक जाता जाता तुम्हाला गोष्ट दाखवेन मित्रांनो, कारण हे यात्रेमध्ये फिरत असताना आम्हाला एक छोटा मुलगा दिसला जो बनला होता स्टॅच्यू, आणि स्टॅच्यू बाजून तो उभा होता. अनेक लोकांनी त्याला काही ना काही देण्याचा प्रयत्न केला, पैशांच्या रूपात त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो आज इथे कमवण्याच्या उद्देशाने आलेला आहे. कारण गरिबी आहे मित्रांनो, आणि ह्या गरिबीला पुढे ढकलण्यासाठी, या गरिबीतून वाट काढण्यासाठी तो जरीही उभा असला स्टॅच्यू बनवून तरी देखील हे रंगबिरंगी खेळणी, आवाज विचित्र आवाज करणारी खेळणी म्हणा किंवा पाळणे म्हणा, त्याचं देखील मन कुठे ठिकाणावर होतं, त्याला देखील आकर्षण करत होती. आणि हे आकर्षण मात्र कोणालाच चुकवू शकत नाही, तर छोट्या मोठ्या सगळ्यांनाच. आणि मध्ये येते ह्या मजा करण्याच्या मध्ये येते ती म्हणजे गरिबी. तर गरिबीवर मात करणं खूप कठीण असतं, परंतु हा ह्या वयातच मुलगा काही ना काही करून भीक मागण्याच्या ऐवजी तो मुलगा काही ना काही बनवून दोन पैसे मिळवण्याचा प्रयत्न करतोय. खूप छान वाटलं. परंतु त्याच्या ह्या आनंदात त्याला आनंद सा तिथे चारी बाजूला आनंद साजरा होत असताना तो मात्र थोडासा दुःखात दिसतोय, हे कुठेतरी मनाला खंत वाटली. तुम्ही देखील कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कळवा.